मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नगर प्रशासनद्वारे एक अ, या ठिकाणी गार्डनची निर्मिती करण्यात येत आहे आणि हे गार्डन नरखेड येथील वार्ड नंबर सतरा गुरमुळे लेआउटच्या अगदी रस्त्याच्या कडेला अ, बनत आहे. अ, गार्डनचं काम सुरू झालेलं आहे, पण खरोखरच हे गार्डन व्यवस्थित बनत आहे काय? खरंच नागरिकांची आणखी काही समस्या आहे का, आपण जाणून घेऊया. या परिसरातील काही नागरिक या ठिकाणी जोडलेले आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर्वप्रथम या ठिकाणी अ, उच्च प्राथमिक शाळा क्रमांक एक चे अ, माजी मुख्याध्यापक काळकर सर, आपण यांच्याशी चर्चा करूया. अ, नमस्कार सर, मला सांगा काय समस्या आहे गार्डनच्या?
या ठिकाणी जो गार्डन आणि वॉकिंग ट्रॅक बनत आहे, या परिसरात जाण्यासाठी एकच गेट आहे आणि तेही जिथे वस्ती आहे त्या वस्तीपासून लांब आहे.
अच्छा,
तर आमची मागणी अशी आहे की वस्तीच्या जवळपास एक असं या ठिकाणी कॉर्नर गेट जर राऊंड गेट लावलं तर जाण्या येण्यासाठी नागरिकांना सुविधा होईल.
या गार्डनला एकच गेट आहे का?
सध्या तरी एक दिसत आहे,
एक दिसत आहे. नाही, काही प्रपोजलमध्ये काही मान्य वगैरे झाली असेल?
एक दुसरं पुन्हा त्या I D P साईडला आहे असं कळलं, पण गुरमुळे लेआउटच्या दृष्टीने या कॉर्नरला एक गेट असणं, राऊंड गेट असणं फार गरजेचं वाटतं.
अच्छा, पण आता काम तर सुरू झालेलं आहे, त्यांनी अ, इथे गेट बनवला दिसत नाहीये.
सुधारणा करता येईल ना.
सुधारणा करता येईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गार्डनचं काम अ, सुरू झालेलं आहे आणि येथील नागरिकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी सुरुवातीलाच अ, या कॉर्नरवरून एक गेट पाहिजे आहे, पण गार्डनचं काम सुरू झालेलं आहे आणि पाहूया की नगर प्रशासन याकडे कुठ किती लक्ष देत आहे. खरोखरच नागरिकांची या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतलं जात आहे का? या ठिकाणी गेट बनणार आहे का? आणखी काही लोकांशी आपण चर्चा करू या ठिकाणी. हा, बोला साहेब, काय म्हणताय तुम्ही?
हे जे दिवाल आहे कंपाऊंडची, ते दिवाल तिकडे तिरपी आहे.
अच्छा, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही जी कंपाऊंड दिवाल आहे या ठिकाणी, हे थोडीशी अ, तिरपी झाली असं यांचं म्हणणं आहे. आता एस्टिमेटनुसार आहे की नाही अ, हे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अ, आणखी अ, म्हणजे काय नेमकं प्रकार काय आहे?
इस्टिमेटला इकडे आहे गेट, मेन गेट, आणि एक गेट त्या कोणत्यावर आहे.
अच्छा अच्छा
त्यांनी इस्टिमेटनुसार न बनवता आता कोण त्यांनी सांगितलं माहित नाही, गेट तिकडे पाहिजे होतं तिकडे बनवलं,
अच्छा, तिकडे बनवला,
त्या कॉर्नरवर.
तिकडे लांब.
हम्म.
म्हणजे तुम्हाला या ठिकाणी समजा इथून जायचं असेल तर आधी तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल, तिथून एंट्री करावं लागेल.
घराची वस्ती या बाजूला आहे पूर्ण. हे बघा, हे घर या इकडे आहे आणि हा रोड आहे,
बरोबर, हा रोड आहे.
इकडे घर आहे.
नाही,
हे लोक येईन, हे जेवढे बी आहे या बाजूने येईन, त्या बाजूने कसे येईन?
बरोबर, नाही नाही बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गेटची रचना या ठिकाणी एक, या गार्डनमधील एक गेटची रचना चुकलेली आहे. सरळ सरळ नागरिकांचं या ठिकाणी अ, आरोप आहे या ठिकाणी आणि लवकरात लवकर नगर प्रशासनाला एक यांची कळकळीची विनंती आहे की यांना या कॉर्नरहून एक गेट पाहिजे आहे, जेणेकरून अ, त्यांना सहजरित्या या गार्डनमध्ये प्रवेश करता येईल. कारण की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण यांची एक अ, मोठी वस्ती बनलेली आहे, एक नगर बनलेलं आहे, गुरमुळे लेआउट वार्ड नंबर सतरा. आणि या गार्डन समोरील जो गेट आहे त्या गेट समोर कुठल्याही प्रकारची राहणीमान नाही, वस्ती नाही आणि त्या ठिकाणी अ, गेटची का बरं एक गरज आहे असं त्यांनी यांचं एक म्हणणं आहे. आणि ही गार्डनची जी वॉल आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काम व्यवस्थित सुरू आहे, पण अ, प्रत्येक कामामध्ये काहीतरी समस्या निर्माण होतातच. तुम्ही पाहू शकता गार्डनची वॉल हे अ, तिरपी बांधण्यात आलेली आहे. आता अ, काबर बांधण्यात आलेली आहे हे एस्टिमेटनुसारच आहे किंवा नाही याकडे सुद्धा नागरिकांचं लक्ष असणार आहे. काही आणखी समस्या?
अ, ह्या गार्डनच्या बाजूला ज्या दोन मेन नाल्या आहेत, जे म्हणजे अ, ऋषी मंदिर तो ओमनारायण हाल आणि ओमनारायण हाल टू ऋषी मंदिर, ह्या ज्या मेन नाल्या आहेत ह्या बऱ्याच काळापासून तशाच पडीत पडलेल्या आहेत.
अच्छा,
सांडपाणी बरोबर व्यवस्थित जात नाही आणि जिकडे तिकडे दुर्गंधी पसरत आहे. तरी नगर परिषदेच्या नगर परिषदेला आम्ही विनंती करू इच्छितो की ह्या नाल्याचे काम त्यांनी तुरंत म्हणजे लवकरात लवकर न करण्याचे करण्याची विनंती आहे. तसेच तसेच ह्या रोडवर जी वाहतूक आहे, म्हणजे ऋषी ऋषी मंदिर कॉर्नरपासून तर ओमनारायणकडे जो जाणारा सावरगाव कडे जाणारा रोड आहे, तर आजकाल काय होत आहे की पुढे न जाता ह्याच रोडने अधिकाधिक गाड्या जड वाहने वाहत आहेत, तरी वाहतूक जास्त झालेली आहे आणि गुरमुळे लेआउटमधील बरेचसे छोटे छोटे लेकरं त्या रोडवर येत राहतात.
वाहतूक जास्त झालेली आहे,
आणि परंतु हा मेन रोड असल्या असलं असतानाही सुद्धा ह्या रोडवर एकही स्पीड ब्रेकर नाही, स्पीड ब्रेकर नाही.
स्पीड ब्रेकर नाही.
त्यामुळे आम्हाला आमचं अस्तित्वच चांगलं टिकवण्यासाठी ह्या रोडवर स्पीड ब्रेकरची मागणी आमच्या नागरिकांची आहे. तरी कृपया ही विनंती आमची मान्य करावी. तसेच ह्या आयडीपी आणि गुरमुळे लेआउटमध्ये जो प्लेग्राऊंड बनत आहे त्याचं काम त्याच्या पद्धतीने बरोबर होत आहे, परंतु आमची एकच विनंती आहे की गुरमुळे लेआउटचे जे रहिवासी आहेत त्यांना तिथे व्यायामा कर व्यायाम करण्याकरता जाण्यासाठी जी सोयीस्कर गेट आहे ते आमच्या गुरमुळे लेआउटला लगत एक द्यावी, ही सगळ्या नागरिकांची एक विनंती आहे. तरी आमच्या विनंतीला आपण मान द्यावं अशीच आमची एक विनंती आहे.
अ, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नरखेड येथील वार्ड नंबर सतरा गुरमुळे लेआउटच्या काय काय समस्या आहे मी तुम्हाला दाखवल्या. या ठिकाणी गार्डन बनत आहे, पण नागरिकांना या ठिकाणी गेटची सुविधा ही या कॉर्नरवरून पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. नगर प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर अ, अ, गेट हा या कॉर्नरवरून ब- अ, बनवण्यात यावा आणि या वार्डातील रस्ते, नाल्या आणि सफाईची अ, दखलसुद्धा अ, घेण्यात यावी. अ, आणि या नाग वार्डातील जे नागरिक आहेत ते अतिशय त्रासलेले आहे. स- पावसाळ्यात सर्वात जास्त यांना त्रास होतो आहे. तर अ, यांची एकच कळकळीची विनंती आहे नगर प्रशासनाला की त्यांनी त्यांचे जे सफाई कर्मचारी आहेत ते रोज पाठवावे. येथील जे नाल्यांचे काम रखडलेले आहे ते पूर्णतः असं करावे.
कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.